बोलवाड येथील स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानाच्या पुनर्विकासाला गती, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची प्रत्यक्ष पाहणी. बोलवाड, तालुका मिरज येथील स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानाला जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज भेट देऊन पाहणी केली. मिरज तालुक्याच्या पूर्व भागातील पर्यटन विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करून उभारण्यात आलेले हे उद्यान गेल्या अनेक वर्षापासून बंद अवस्थेत आहे. उद्यानाच्या सध्याच्या दुरावस्थेची माहिती मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली. बोलवाड ग्रामपंचायतीने सुमारे वीस एकर जागा शासनाला दिल्यानंतर या ठिकाणी स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानाची उभारणी करण्यात आली होती. मात्र देखभाल व व्यवस्थापनाअभावी हे उद्यान हळूहळू दुर्लक्षित झाले असून सध्या ते पूर्णतः बंद अवस्थेत आहे. यामुळे परिसरातील नागरिक तसेच पर्यटकांची मोठी गैरसोय होत आहे. पाहणी दरम्यान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उद्यान पुन्हा शासन ताब्यात घेऊन त्याचे रिडेव्हलपमेंट करण्याबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त केली. या ठिकाणी जैवविविधता जपून आधुनिक पद्धतीने उद्यानाचा विस्तार करण्यात येईल आणि येत्या काळात सर्वसामान्य नागरिकांसाठी ते खुले करण्यात येईल, असे संकेत त्यांनी दिले. या संदर्भात मिरजच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बंद असलेले उद्यान कशा पद्धतीने पुन्हा सुरू करता येईल, आवश्यक निधी, सुविधा व व्यवस्थापन यावर विचार विनिमय झाला. यावेळी मंडळ अधिकारी परशुराम ओमासे, तलाठी नागेश वाघमोडे, कोतवाल तानाजी नाईक, सामाजिक कार्यकर्ते सुनील गुळवणे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्यानाच्या पुनर्विकासामुळे मिरज पूर्व भागातील पर्यटनाला चालना मिळेल, तसेच स्थानिक नागरिकांना विरंगुळ्याचे व निसर्गाशी नाते जपण्याचे ठिकाण उपलब्ध होईल, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.